राजीव गांधी नगरच्या युवकांनी वाढदिवसानिमित्ताने हिंदू मुस्लिम ऐक्य जोपासला. जयसिंगपूर येथील राजीव गांधी नगरमध्ये वाढदिवसाच्या निमित्ताने हिंदू मुस्लिम ऐक्य जोपासण्यात आले. बाळूमामा मंदिरासमोर एस एम ग्रुपकडून रोहित सचिन देसाई व साजिद सलीम शेख यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. मराठा समाजातील रोहित तर मुस्लिम समाजातील साजिद या दोघांचा वाढदिवस महाराष्ट्राची संस्कृती सांभाळत आहे. आपण सर्व भारतीय आहोत हे दाखवून दिले. या वाढदिवसात नामदार राजेंद्र पाटील यड्रावकर व संजय पाटील यड्रावकर फाउंडेशनचे सागर माने, समर्थ ग्रुपचे अजित बाप्पू पाटोळे, एस टी ग्रुपचे कोंडिबा खरात, मोरोया ग्रुपचे हेमंत कदम, धनंजय महाडिक, युवा शक्तीचे संतोष मंटाळे, अमन ग्रुपचे इब्राहिम बागवान, संतोषी माता ग्रुपचे अमर शेख आणि एस एम ग्रुपचे धीरज सावंत या सर्व ग्रुपचे सर्व पदाधिकारी, युवक उपस्थित होते. यावेळी सर्वांनी आपले मनोगत व्यक्त केले. या बातमीचा आढावा घेतला रोशन महाराष्ट्र न्यूजचे संपादक इक्बाल इनामदार यांनी.
आज आज आपल्या बाळूमामा मंदिरच्या चौकात व यशम युवा मंचच्या चौकात अ, रोहित व साजिद या दोघांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. खरोखर या दोघांचा वाढदिवस म्हणजे एक हिंदू मुस्लिमचं एकती एकताचं एक प्रतीक आहे. कारण आज आपल्या देशात महाराष्ट्रात जर बघितलं तर हिंदू मुस्लिमच्या भांडणं लावून आपापल्या पोळ्या भाजण्याचं काम चालू आहे. याचा आम- आम्ही खरोखर या वाढदिवसानिमित्तानं आम्ही विरोध करतो आणि हिंदू आणि मुस्लिम एकत्र आहे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अ, वेळेपासून आजपर्यंत आपण बघतोय. हिंदू मुस्लिम एकत्र राहून जे राज्य केल्यात त्या पद्धतीनं आज आम्ही या दोघांचा वाढदिवस साजरा केला आहे. आणि या सगळ्या तिन्ही चारही मंडळाकडून आम्ही ह्या दोघी दोन्ही अ, साजिद शेख व आपला रोहितला अ, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि यांच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं आमचं असंच या राजीव गांधीनगर असो, जयसिंगपूर असो दे किंवा शिरोळ तालुका असू दे, त्या त्याच पद्धतीने महाराष्ट्र असू दे, शांतता व हिंदू मुस्लिम एकता ही नांदावी या ह्या भरभरून आम्ही शुभेच्छा देतो.